पाणी नव्हतं. आम्ही 7-10 वर्ष असेच काढले बिना पाणी वाचून, म्हणजे टँकरचं वगैरे पाणी यायचं. त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास झालेला. आम्ही बिल्डरला बोलायचं, तो बोलायचं आता हे 6 महिन्याने येईल, वर्षाने येईल, असं बोलत बोलत 10 वर्ष काढले.
तो बिल्डर बोलतो की 6 महिन्यांनी येईल, दिवाळीत येईल किंवा नवीन वर्षामध्ये येईल, असं टाळाटाळ करत.
कधी या आमच्याकडे हाक मारा, आम्ही आमची बिल्डिंग तुमच्या पाठी असणार.
स्नेहजय महाराष्ट्र. मी अमोल रमेश पवार, मनसे विभाग अध्यक्ष. आज आपण घासकोपरी मध्ये महालक्ष्मी कॉम्प्लेक्स आहे तिथे आलो आहे. तर गेल्या अनेक वर्षापासून त्यांना पाण्याच्या समस्या होत्या आणि त्यांची बिल्डिंग ही VMC approval असताना सुद्धा त्यांना पाण्याचे कनेक्शन मिळत नव्हते. तर कालांतराने या बिल्डिंगचे काही रहिवासी होते, ते आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेमध्ये आले आणि त्यांनी आपली भेट घेऊन त्यांच्या ज्या काही समस्या त्या मांडल्या. त्या समस्या मांडल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आपण त्या संपूर्ण विषयाचा पाठपुरावा घेत होतो. पाठपुरावा घेत असताना त्यांच्या ज्या काही समस्या त्या आपण जाणून घेतल्या होत्या. त्यांचे जे काय प्रश्न आहे किंवा त्यांचे काय आता झालेलं आहे, त्यांचं आता कनेक्शन वगैरे त्यांना मिळालेलं आहे पाण्याचं वगैरे, तर पाण्याचं कनेक्शन मिळलं त्याच्यानंतर त्यांचे काय मत आहेत ते आपण जरा जाणून घेऊया की तिथे स्थानिक लोकांना काय समस्या होत्या आणि आता त्या समस्याचं निवारण झाल्यानंतर आता त्यांचे काय मत आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊ, तिथल्या स्थानिक लोकांशी बोलूया.
मी काय म्हणू?
बोला बोला.
<clears throat> धन्यवाद तुम्ही भेटल्याबद्दल आम्हाला खूप खूप तुमचे आभारी आहोत. प्रथमतः म्हणजे आम्ही इथे कोविडपासून आलो, म्हणजे 2021 पासून इथे आलो. तिथपासून आम्ही बिल्डरला सांगत होतो, पाण्यासाठी हे करत होतो, परंतु बिल्डर बोलत होता की 6 महिन्यांनी येईल, दिवाळीत येईल किंवा नवीन वर्षामध्ये येईल, असं टाळाटाळ करत होता. परंतु <clears throat> आमचे सहकारी स्वप्नील दादा आणि अभिषेक दादा हे तुमच्या ऑफिसला जाऊन भेटले. तर त्यानंतर आम्हाला सांगितलं की असं असं व्यक्ती आहे, अमोल दादांना भेटायचं आहे, तर ते तुम्हाला भेटून नंतर मग तुम्ही आम्हाला भेट दिलीत. त्यानंतर फक्त काय मला वाटतं 8 दिवस, 8 दिवसाची मुदत दिली होती, तुम्ही 5-6 दिवसामध्ये ते काम केलं आहे आणि आता आपल्याला पाणी आलं आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच सहकार्य करत राहा आम्हाला.
नक्कीच आम्ही तुमच्या सोबतच आहोत. तुम्हाला काय वाटतं काका की आता पाण्याचं वगैरे जे तुम्हाला आलंय, आता याच्या पुढे तुमच्या अजून काय समस्या आहेत त्याचं निवारण करायचं असेल तर तुम्हाला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे काही पदाधिकारी असेल किंवा हा पक्ष तुमच्या पाठीशी नेहमी असेल?
आम्ही सतत तुमच्या पाठीशी उभे राहू. फक्त पाणी असं तर ताला जे फोर्स आहे ते वाढला पाहिजे पाण्याचा. कारण निदान आमच्या प्रत्येकाला थोडा वेळ तरी पुरायला पाहिजे पाणी, एवढं द्या. आणि तुमच्या पाठी आम्ही नक्कीच आहो. तुम्ही कधीही या आमच्याकडे, हाक मारा, आम्ही आमची बिल्डिंग तुमच्या पाठी असणार.
चालेल, धन्यवाद. अशा बऱ्याचशा महिला म्हणजे जसं की महिला मंडळ आहेत सर्वत्र, तर काय असतं, पाण्याचा सगळ्यात मोठा जो काय हे आहे ते समस्या त्या महिलांना झेलावं लागतात.
हे आहे बघा.
पुरुष हा बाहेर नेहमी असतो, कामाच्या गडबडीत असतो, पण महिला या गृहगृहिणीत त्यांना घरामध्ये पाण्याच्या काय समस्या असतात आणि आता ज्या समस्या अगोदर होत्या आणि आता काय जे झालेलं आहे, पाणी वगैरे आलंय, तर त्याच्यातला जो फरक आहे किंवा ज्या काही गोष्टीच्या समस्या त्यांना होत्या त्या थोडक्यात आपण या मावशींकडून जाणून घेऊया. बोला बोला. तुम्हाला
पाणी नव्हतं. आम्ही 7-10 वर्ष असेच काढले बिना पाणी वाचून, म्हणजे टँकरचं वगैरे पाणी यायचं. त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास झालेला. आम्ही बिल्डरला बोलायचं, तो बोलायचं आता हे 6 महिन्याने येईल, वर्षाने येईल, असं बोलत बोलत 10 वर्ष काढले आम्ही. आता आम्ही
आता ज्या काय तुम्हाला समस्या होत्या पहिल्या पाण्याच्या, आता कुठेतरी तुम्हाला वाटतं ना की
आता वाटतं की आम्हाला पाणी भेटेल म्हणून अशी अपेक्षा आहे. म्हणजे आलंय पाणी आम्हाला.
त्यांनी आपला प्रयत्न केले.
आमचं त्यांनी प्रयत्न केले भाऊनी, त्याच्यामुळे आम्हाला यशच आलंय त्याच्यामध्ये.
धन्यवाद. तुमचं काय मत आहे ताई याच्याबद्दल? तुम्ही काय दोन शब्द बोलाल?
तुम्ही एवढे हा खटपट केली त्याच्याबद्दल आभारी आहोत तुमचे.
धन्यवाद. अभिजित थोडक्यात काय सांगू शकतो?
नमस्कार, जय मनसे. आपले Amol Pawar आपले मित्रच आहेत, पण बरेच दिवस आम्ही सुद्धा आपल्या बिल्डरकडे जाऊन किती फेऱ्या मारून काय प्रयत्न त्या काय केले, त्याला काही यश मिळालं नाही. पण जेव्हा आम्ही अमोलकडे गेलो तेव्हा काही म्हणजे 5-6 दिवसातच, त्यांनी म्हटल्याप्रमाणे 8 दिवस, पण आम्हाला 5-6 दिवसातच त्याचा पाईपलाईन सगळं काम झालेलं आहे आणि पाणीसुद्धा काल आलेलं आहे. त्याच्याबद्दल अमोलचे खूप आभार आणि धन्यवाद आणि पक्षाचे सगळे आभार, राजसाहेब, सर्व आपले पदाधिकारी इकडचे स्थानिक, त्यांचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद. महालक्ष्मी कॉम्प्लेक्स आज संपूर्ण महालक्ष्मी कॉम्प्लेक्सचे जे रहिवासी आज खुश आहेत, कारण त्यांच्याकडे पाणी आलंय. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून विरार शहरामध्ये काही सोसायटी असतील किंवा काही रहिवासी असतील त्यांना मेसेज देऊ इच्छितो की आपल्या पण सोसायटीमध्ये असेल किंवा आपल्या आजूबाजूला कोणाला पाण्याच्या समस्या असेल किंवा इतर काही समस्या असेल तर नक्कीच त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे काही कार्यालय आहे तिथं संपर्क साधावा, जेणेकरून तुमचे कामं हे लवकरात लवकर केले जाईल. आणि ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून VMCचे जे काही पदाधिकारी असतील, पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी, इंजिनियर असेल, त्यांनी जे सहकार्य केलंय, आमच्या शब्दाचा मान ठेवला, त्याच्यासाठी मी त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. सन्माननीय राज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण टीम, जसं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना, उत्तम पद्धतीचं कामं करून लोकांच्या ज्या काही समस्या त्या सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. आणि असंच आम्ही पुढेही लोकांच्या समस्यावरती चांगल्या पद्धतीचं कामं करू एवढंच गवाही देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे. धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
आमचे खूप उपकार तुमचे आमचे झाले खूप.